देशात सध्या लोकसभा निवडणुकांचे वारे वाहत असून पुणे जिल्ह्यातील मावळ लोकसभा मतदारसंघात श्रीरंग बारणेंविरुद्ध संजोग वाघेरे अशी थेट लढत होते. मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीनं श्रीरंग बारणे यांना तर महाविकास आघाडीकडून संजोग वाघेरे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. तर अशात आता या दोन्ही नेत्यांमध्ये चांगली चुंपली आहे. महायुतीची नुकतीच पत्रकार परिषद पार पडली असता पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना संजोग वाघेरे यांचं नावच घेतलं नाही आणि विरोधात उमेदवार कोण आहे हे माहीत नसल्याचं म्हणत श्रीरंग बारणे यांनी वाघेरेंना दुर्लक्षित केल्याचं दिसून येत आहे. श्रीरंग बारणे यांनी संजोग वाघेरे यांना डिवचल्यानंतर वाघेरे यांनी उत्तर देत बारणेंना रावणाची उपमा देत त्यांच्या रावणी अहंकाराचा मतदारच अंत करतील असं प्रत्युत्तर दिलंय. पाहूया नेमकं या दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर काय आरोप प्रत्यारोप केलेत ते सविस्तर.
मला नाही माहिती कोण आहे समोर, मी ओळखत नाही, मला माहिती नाही. फॉर्म भरल्यानंतर बघा, फॉर्म भरला, माझा बोलण्याचा गैरअर्थ काढू नका. फॉर्म भरल्यानंतर कोण समोर उमेदवार आहे तो समजेल, म्हणून मला आता माहिती नाही कोण समोर आहे.
आता प्रचाराची तिसरी फेरी पण तुमची पूर्ण होती. अशातच श्रीरंग बारणे यांना उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांनी काल पत्रकार परिषदेत सांगितलं की मी समोरचा उमेदवार कोण आहे त्याला ओळखतच नाही, ही त्यांची भाषा, आणि लाखोच्या फरकाने येतील असंही ते सांगतायत. आणि अनेक जे मेळावे होतात त्यामध्ये अजित पवारांच्या समोर त्यांनी पार्थ पवारांना लाखोच्या मतांनी पाडलं, हे त्या अजित पवारांच्या समोर सांगतात. या सगळ्याबद्दल तुमच्या भावना काय?
नाही, ह्याच्यामध्ये जर आपण बारकाईनं जर बघितलं तर या मतदारसंघामध्ये ते राहतात, मी राहतो आणि राजकारणात गेले मी 1987पासून मी राजकारणामध्ये आहे, समाजकारणामध्ये आहे आणि असं वक्तव्य त्यांच्यासारख्या बालिश बुद्धी व्यक्तीने करणं म्हणजे आम्हाला हास्यास्पद आहे आणि असे वक्तव्य करणं त्यांच्यासारख्यानं ठीक आहे. मागच्या वेळेस काय झालं असेल किंवा काय नसेल, ज्यावेळेस पार्थदादा उभे होते त्यावेळेस काय झालं असेल किंवा कसं, शेवटी हारजीत हा प्रकार आहेच. हारजीत काय इंदिरा गांधीसुद्धा पडल्या होत्या, पण त्या एवढ्या अहंकाराने किंवा एवढ्या ह्यानं लोकांना बोलणं किंवा आज हा मी तुम्ही कुणीच सांगू शकत नाही. हा निर्णय शेवटी मतदार राजा घेणार आहे आणि तो मतदार राजा 13 तारखेला दाखवून देईल. शेवटी अहंकाराचा कुठंतरी अंत होत असतो. तुम्ही जर बघितलं तर कितीतरी अहंकारी पुरुषांनी आपला अहंकार त्या ठिकाणी दाखवला आणि तो शेवटी अहंकार संपलेला आहे. आपण जर महाभारतातलं किंवा रामायणामधलं जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर रावणाची पण लंका शेवटी जळाली ना.
अनेक वर्ष झालं तुम्ही राजकारणात आहात, त्यांना तुम्ही बघत आलेला आहात, असं असलं तरी ते तुम्हाला ओळखत नाही म्हणतायत.
हा त्यांचा बालिशपणा आहे. शेवटी राजकारणामध्ये किंवा समाजकार्यामध्ये काम करत असताना आपण एकमेकाला ओळखत असतो आणि एकमेकाला आपण बघत असतो. शेवटी हा निर्णय जो घेतला जातो किंवा लोकांमध्ये ज्यावेळेस आपण जातो, काम करतो आणि हा निर्णय लोकांवरती असतो, हा काही तुम्ही आम्ही कोण ठरू शकत नाही. आणि त्या पद्धतीनं जे ते वक्तव्य करतात हे बालिशपणाचं वक्तव्य आहे असं मला वाटतं.
एक शेवटचा प्रश्न आहे की अजित.